दशम द्वार अगशून्य सूक्ष्म गगने जेतसी उन्मनी अखिल रूपे द्विविध भाग पिंडी द्विविध ब्रह्मांडी याती पडिपाडी ब्रह्मरंध्री. ज्ञानदेव म्हणे शून्यातील रूप अनंत ब्रह्मांडे जेथाती. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग या अध्यायाचा प्रथम क्रमांकाच्या श्लोकाचं चिंतन करत आहोत. मय्यासक्त मना पार्थ योगम युंजन मदाश्रया असंशयम समग्रम माम यथा ज्ञास्यसि तच्छृणु. मला जाणून घेण्याकरता काय करायला पाहिजे हा उपाय भगवंत अर्जुनाला सांगतायत. कृष्ण भावना भावित व्यक्तीला सर्व गोष्टींचा उलगडा होतो महाराज. म्हणून कृष्ण भावना भावितच होऊन जावं म्हणजे मी समजायला सोपा होतो भगवंत सांगतात. आणि कृष्ण भावना भावित होणं म्हणजे काय, तर स्वत्वाचा विसर पाडून ब्रह्मतत्वामध्ये, ईश्वर तत्वामध्ये एक त्या तत्वाशी एकरूप होऊन जाणं म्हणजे कृष्ण भावना भावित होणं. आपली भावना, आपला भाव, आपली इच्छा, आपले विचार काहीच शिल्लक राहत नाही. अहो, जिथं आपणच शिल्लक राहत नाही तिथं बाकीच्या आपल्या संदर्भीय शिल्लक असण्याचा प्रश्नच येत नाही महाराज. चांगदेव पासष्टीमध्ये चांगदेव चौदाशे वर्ष वयाचे चांगदेव पण कृष्ण भावनाचा स्वीकार करतो तो. त्याला आपोआपच परमात्म्याचं पूर्ण ज्ञान होतं, कारण भगवंताचा होऊन जातो. अहम भाव घडतो. वाघावर स्वारी घेऊन सापाचा चाबूक करून निघालेले ज्ञा चांगदेव अहम भावानं ओतपोत भरले होते. गर्व होता महाराज. पण माऊलींनी जेव्हा निर्जीव भिंत चालवत आले, गर्व हरण झाला. तिथंच खरं तर चांगदेव संपला. चांगदेवांना स्वत्वाचा तिथं विसर पडला, स्वस्वरूपाची जाणीव झाली. वास्तविक सिद्धी चांगदेवांना प्राप्त होती. मेलेले मुर्दे उठवत होते चांगदेव, परंतु तरी सुद्धा उद्धाराची वेळ आली की भगवंत कशी घटना घडवून आणतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे चांगदेव आणि माऊलींची भेट.
माऊलींचं ते कार्य पाहून, माऊलींची ती सान मूर्ती आणि अधिकार किती मोठा हे पाहून चांगदेव भांबावून गेला आणि सर्वार्थानं शरण आला की मी जे समजत होतो तो मी काहीच नाही. आणि ही स्थिती जेव्हा जीवाच्या ठिकाणी प्राप्त होते महाराज, त्यावेळेस कृष्ण भावना भावित जीव झाला असं म्हणतात. जो कृष्ण भावना भावीचा स्वीकार करतो त्याला आपोआप परमात्म्याचं ज्ञान होत असतं. आणि परमात्म्याचं ज्ञान होण्याकरता, परमात्म्याची व्यापकता समजण्याकरता, परमात्म्याचं स्वरूप त्याची जाण होण्याकरता साधकानं आपलं चित्त, आपलं मन एकाग्र करायला पाहिजे भगवंत चरणी. भगवंत चरणाची, भगवंताप्रती जेव्हा आसक्ती निर्माण होते, प्रपंचातली आसक्ती नष्ट होऊन ती परमेश्वराच्या चरणी लीन होते, त्या ठिकाणी दृढ होते, त्यावेळेस जीवाला स्वत्वाचा पूर्ण विसर पडतो, स्वस्वरूपाची जाण होते आणि त्याबरोबरच भगवंत स्वरूपाची जाण होते, भगवंताची व्यापकता कळते. काल आपण चिंतन केलं की नामदेवराय अहम भावामध्ये होते, पण त्यांचा गर्व कसा हरण झाला आणि जडीस्थळी पाशाने कणाकणामध्ये सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी भगवंत कसा भरून उरला आहे त्याचं प्रत्यंतर त्यांना आलं. पण त्याकरता गुरुकृपा व्हावी लागली महाराज. या ठिकाणी अर्जुनाला गुरुकृपाचाच लाभ झालेला आहे. प्रत्यक्ष परमात्मा जगद्गुरु श्रीकृष्ण भगवान अर्जुनाचं गुरु पण त्यांनी स्वीकारलं, शिष्यत्व शिष्य म्हणून त्यांचा स्वीकार केलेला आहे. कारण शिष्य शिष्यस्तम शादिमांताम प्रपन्नम म्हणतो अर्जुन. आणि भगवंत सुद्धा चौथ्या अध्यायामध्ये सांगतात की भक्तोसी मे सखा चेती रहस्यम तदुत्तमम. मग ज्या अर्थी भगवंत अर्जुनाला भक्त म्हणतात, शिष्य म्हणतात, त्या अर्थी त्यांनी गुरुत्व स्वीकारलंय. आणि अशा या आध्यात्मिक परिपूर्ण गुरुकडून अर्जुन या ज्ञानाचं पाढे घेतोय, बोध घेतोय, ऐकतोय, श्रवण करतोय. त्यावर भाष्य करताना माऊली या ज्ञानविज्ञान योग अध्याय सातवा त्यातल्या आठव्या क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, जेने सांगतयाचे बोलणे खुंटे, ऐकतयाचे व्यसन तुटे, हे जाणणे साने मोठे उरो नेदी. अशी अवस्था होऊन जाते माऊली म्हणतात. भगवंत अर्जुनाला अर्थात मार्गदर्शन करतायत, सांगतायत की एकदा कृष्ण भावना भावित जीव झाला माझ्या ठिकाणी पूर्णपणे लीन झाला, माझीच आस माझ्याविषयीच आसक्ती त्याच्या मनात निर्माण झाली, दुसरा कुठलाच विषय, कुठलीच अपेक्षा शिल्लक राहिली नाही. अशा साधकाची पुढे कस तो कसा प्रगत होत जातो त्याचं वर्णन भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊली तेच वर्णन करतायत. जेणे सांगतयाचे बोलणे खुंटे, ऐकतयाचे व्यसन तुटे, हे जाणणे साने मोठे उरो नेदी. हे बोल असे आहेत, इतके ज्ञानानं ओतपोत भरले आहे की अर्जुना त्या ब्रह्मात्मैक ब्रह्मात्मैक्य ज्ञानाचं ऐश्वर काय सांगावं. अरे ज्यामुळे सांगणाऱ्याचं बोलणं खुंटतं, इतकंच काय, ऐकणाऱ्याच्या मनातल्या सर्व इच्छा, सर्व दुःख त्याची निवृत्ती होऊन जाते आणि निरातिशय आनंद त्याला सहजपणे प्राप्त होतो. आणि त्या प्राप्तीची पुन्हा तीव्र इच्छा त्याला पूर्ण होते की खरं सुख, खरा आनंद काय आहे हे त्याला पटतं आणि त्या आनंदाच्या दिशेनं तो मार्गस्थ होतो. एवढंच नाही तर ऐकणाऱ्याची हा लहान हा मोठा हा भेदच त्याचा शिल्लक राहत नाही. समता तत्व त्याच्या ठिकाणी येऊन जातं. द्वैत संपत आणि जिथं द्वैत संपतं तिथं अध्यात्माची सुरुवात होत असते महाराज. साधक दशा त्याच ठिकाणी प्राप्त होते. द्वैत संपायला पाहिजे आणि त्याकरताच भगवंत अर्जुनाला ज्ञान काय आहे ते जाणून घ्या सांगतायत. आणि ज्ञान जाणण्याच्या आधी विज्ञान तुला कळायला पाहिजे आणि मग विज्ञान म्हणजे हा प्रपंच हे सगळं खोटं आहे हे जेव्हा पटतं त्यावेळेस ते सत्य आहे म्हणायचंही संपतं, म्हणजे अज्ञान निघून जातं. जेणे सांगतयाचे बोलणे खुंटे, ऐकतयाचे व्यसन तुटे, हे जाणणे साने मोठे उरो नेदी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.